वर्धा जिल्ह्यातील लक्षावधी लोकांवर घोर अन्याय केलेला आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय वर्धा मुख्यालयाचीच व्हावी या मागणीसाठी संभाजी ब्रिगेडचे नेते तुषार उमाळे यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी केंद्र व राज्य सरकारच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली.
वैद्यकीय महाविद्यालय हे वर्ध्याच्या साटोळालगत घोषित झालं असताना अनेक प्रकारचे राज राजकीय षडयंत्र, दबावतंत्र आणि पैशाचा वापर करून, राजकीय दबावतंत्र वापरून वर्धेच्या हक्काचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व जोडीला येत असलेलं रुग्णालय हे जामसारख्या एका खेड्यामध्ये पडण्यात आलं, हे अत्यंत निषेधार्ह गोष्ट आहे. मुळात अशा प्रकारच्या महत्त्वाच्या आणि मोठ्या संस्था ह्या जिल्ह्याच्या मुख्यालयीच येणं क्रमप्राप्त आहे. यासाठी, कारण जिल्ह्याचं मुख्यालय हे जिल्ह्याच्या सगळ्या तालुक्यांपासून आणि गावांपासून हे कनेक्टिव्हिटीसाठी, दळणवळणासाठी सोपं आणि जवळ असतं. आणि म्हणून वर्धा शहर, वर्धा शहराच्या आजूबाजूची तालुके ह्याच्यामधल्या जवळपास चौदा लाख लोकांवरती हे मेडिकल कॉलेज हिंगणघाटला पडून मोठा अन्याय या राज्य सरकारने केलेला आहे. आणि म्हणून वर्धेच्या जनतेच्या वतीने आम्ही राज्य सरकारला या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून मागणी करतोय की आपण हे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि हॉस्पिटल वर्धा या मुख्यालयीच करावं, अशी आम्ही मागणी या ठिकाणी करतोय.